आम्ही आज धुळ्यात श्रीराम जन्मोत्सव समिती सकल हिंदू समाजच्या वतीने सर्व हिंदुत्ववादी संघटनाने कलेक्टर ऑफिस आणि SP office येथे उदयपूर फाईल्स चित्रपटाचं प्रदर्शन धुळ्यात केलं जावं या मागणीचं निवेदन दिलं. आत्ताच SP साहेबांची भेट घेतली आणि आम्ही सांगितलं की काही जण मागच्या आठवड्याभरापासून निवेदनं देऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं धमकीवजा निवेदन किंबहुना धमकीच प्रशासनाला देत आहेत. पेपरामधून या बातम्या पण आल्या. खरं तर उदयपूर फाईल चित्रपट हा काही काल्पनिक वास्तव नाही, म्हणजे काल्पनिक चित्रणावर नसून हा वास्तविक आहे. कन्हैयालाल नावाचा एक अत्यंत निरपराध आणि निष्पाप हिंदू जो शिंपी आहे किंवा जो तिथे टेलरिंगचं काम करतो, त्याने केवळ एक डीपी ठेवला आणि तो डीपी यांना आवडला नाही म्हणून त्याला त्याच्या दुकानात जाऊन त्याच्या गळा चिरून हत्या केली गेली. एवढंच नाही तर ते सगळं व्हिडिओग्राफी करून संपूर्ण भारतात दाखवली गेली आणि तुम्ही जर असे आमच्या भावना दुखवल्या तर आम्ही तुम्हाला असंच सर तनसे जुदा करून मारू. आमचं म्हणणं एवढंच आहे, भारत हा संविधानानुसार चालणारा देश आहे, ते लोकशाही आहे. ही झुंडशाही आणि ही धमकी आम्ही खपवून घेणार नाही. हे चित्रपटाच्या माध्यमातून कन्हैया कुमार सारखे जे काही निष्पाप हिंदू आहेत त्यांच्या भावना वेदना या सगळ्यांसमोर आल्या पाहिजेत आणि कशा पद्धतीने हे षडयंत्र देशात चालू आहे लोकांसमोर आलं पाहिजे. बाकी लोक सुज्ञ आहेत, या षडयंत्राचा सामना कसा करायचा त्यांचं ते ठरवतील. तरी पण चित्रपट हा धुळ्यात प्रदर्शित झालाच पाहिजे आणि आम्ही सर्व तो चित्रपट पाहू. तुम्ही सर्वांनी पहा, एवढीच मागणी तुम्हाला करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.